महाराज, आम्हाला माफ करा. आज आपल्याच महाराष्ट्रात उभारलेलं तुमचं स्मारक डोळ्या देखत कोसळताना आम्ही फक्त पाहत राहिलो. आम्ही ते नाही वाचवू शकलो. या मिंधे भाजप सरकारने आजवर महाराष्ट्राच्या स्वाभिमानाच्या चिंधड्या करण्याची एकही संधी सोडली नाहीये. सातत्याने आपल्या महापुरुषांचा अपमान तर केलाच आहे, परंतु आता तर कहरच झाला. या सत्तापिपासू सरकारने केवळ स्वतःच्या स्वार्थासाठी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून तुमच्या स्मारकाचं घाईघाईत अतिशय निकृष्ट दर्जाचं बांधकाम केलं. केवळ मोदींच्या हस्ते स्मारकाचं अनावरण व्हावं या एकमेव कारणासाठी. त्यातही कंत्राटदाराने किती टक्के भ्रष्टाचार केला असेल देवच जाणे. तुमच्या पराक्रमाची आणि शिवकालीन बांधकामाची साक्ष देणारा सिंधुदुर्ग किल्ला समोर ऐटीत उभा आहे आणि तसं असतानाही या सरकारने तुमचं स्मारक बांधताना त्या किल्ल्याच्या बुलंद मजबूतीचा जराही आदर्श न घ्यावा. तुमच्या प्रतिमेचं पावित्र्य लक्षात न घेतल्यानेच आज अवघे 8 महिनेही पूर्ण झाले नाहीत तोवर हे स्मारक कोसळलं. महाराज, आज केवळ तुमचा पुतळा नाही तर समस्त महाराष्ट्राचा स्वाभिमान कोसळलाय. प्रत्येक शिवप्रेमी, महाराष्ट्रप्रेमी माणसाच्या मनाला तीव्र यातना झाल्या. ह्या दिखाऊ आणि ढोंगी सरकारबद्दल तीव्र संताप दाटलाय. आता आम्ही गप्प बसणार नाही. तुमचा वारंवार होणारा अपमान आता आम्ही सहन करणार नाही. या अहंकारी सरकारला यापुढे मनमानी करू देणार नाही. असं दुष्कृत्य करणाऱ्यांच्या नांग्या ठेचून काढल्याशिवाय स्तब्ध बसणार नाही. जय भवानी, जय शिवाजी.